चांगलं काम केलं तुम्ही.
साहेबांना धन्यवाद द्या.
आपलं नाव कसं?
नितीन राव.
अच्छा, कोकण कट्टा न्यूजने बातमी दिलेली आणि ते खरंच पडायला झालेलं पोल, पण तुम्ही तात्काळ दखल घेतली त्याबद्दल धन्यवाद. कोकण कट्टा न्यूजने या पोल संदर्भात न्यूज दिलेली होती काही आठवड्यांपूर्वी आणि त्यानंतर लगेच दापोलीच्या महावितरणनं या ठिकाणी नवीन पोल बसवण्याचं काम आता या क्षणाला सुरू आहे. आपण या पोलचं सगळं काम.